नमस्कार, मी शुभांगी आणि खूप खूप स्वागत तुमचं आपल्या शुभांगी ब्लॉगमध्ये. तर आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा आहे. 2-3 दिवसापासून म्हणते हा व्हिडिओ टाकल टाकल, पण एक झालं का एक जरा माझ्या मागे जरा थोडंसं काम होतं, त्याच्यामुळे व्हिडिओ टाकायला मला जरा उशीर झाला, त्याबद्दल सॉरी. तर व्हिडिओ तुमच्या प्रश्नांची उत्तरे मी थंबनेलच दिलं आहे, तर नेमकं कुठल्या प्रश्नांची उत्तरे. तर 3-4 दिवसापूर्वी मी याचा व्हिडिओ टाकला काळा मसाल्याचा आणि लाल तिखटचा, तुम्हाला सगळ्यांना आवडला, सगळ्यांचा खूप छान रिप्लाय आला आणि बऱ्याच ताईंच्या कमेंट होत्या की ताई तुम्ही मसाल्याला नेमकं कसं प्रमाण घेतलं, किती प्रमाण घेतलं आणि काय काय नाव आहे वस्तूंचे. तर म्हटलं चला आता सगळ्यांना प्रश्नांची उत्तर देत बसण्यापेक्षा एक व्हिडिओ बनवू आणि सगळ्यांना सगळ्यांच्या उत्तरा म्हणजे कमेंटमध्ये हेच उत्तर देऊ की मी याच्यावर एक स्पेशल व्हिडिओ बनवला आहे, तर तो तुम्ही बघा. तर आता सर्वप्रथम मी तुम्हाला सांगते, यावर्षी मला मसाला जरा स्पेशल बनवायचा होता. म्हणजे दरवर्षी मी स्पेशलच बनवते, पण यावर्षी आणखीन स्पेशल केला. तर कारण मी 2 किलोचं सामान घेतलं, 2 किलो मिरच्यांचं, आणि प्रत्यक्ष मी 1.5 किलो मिरची वापरली, आणखीन जास्त चवदार आणि जास्त टेस्टी कसा मसाला होईल यासाठी. तर तुम्ही 2 किलोला 2 किलो मिरच्या पण वापरू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. तर आता तुम्ही म्हणाल 2 किलोला तुम्ही 2 किलो नेमकं कसं सामान घेतलं, तर हे बघा ही यादी माझ्याकडे, मी त्याच्याकरता यादी शोधून आणली आणि म्हटलं तुम्हाला ही यादी पण वाचून दाखवते मी. तर हे बघा, ह्या सर्व 17 वस्तू आहे आणि आणखीन एक मी वस्तू घेतली होती, तर 18 वस्तू सगळ्या झालेल्या आहेत. तर याच्यामध्ये तेजपान 50 ग्रॅम, दगडफूल 50 ग्रॅम, बडीशोप 100 ग्रॅम, त्याच्यानंतर खसखस 100 ग्रॅम, मिरे 100 ग्रॅम, हिंग 50 ग्रॅम, सुंठ 50 ग्रॅम, लवंग 50 ग्रॅम, रामपत्री 50 ग्रॅम, बाजा 50 ग्रॅम, त्याच्यानंतर जायपत्री 25 ग्रॅम, हळकुंड 100 ग्रॅम, जायफळ नग 4, शहाजिरे 50 ग्रॅम, कापूरचिनी 50 ग्रॅम आणि मसाला वेलची 50 ग्रॅम आणि दालचिनी पेन्सिल 50 ग्रॅम. असं हे सर्व 1 किलोचं प्रमाण आहे. मी हे डबल डबल घेतलं, म्हणजे तेजपान 50 ग्रॅमच्या ठिकाणी 100 ग्रॅम, दगडफूल 50 ग्रॅमच्या ठिकाणी 100 ग्रॅम. आता हे तुमच्या लक्षात आलं का मी सगळं डबल वापरलं, कारण हे 1 किलोचं सामान आहे आणि मला मिरची 2 किलोची पण मी 1.5 किलो वापरली. तुम्ही 2 किलो मिरची पण वापरू शकता. आणि सर्वप्रथम मी तुम्हाला दाखवलं की मिरच्या मी आणल्यानंतर पहिले स्वच्छ निवडून घेतल्या, त्यातलं काडी कचरं देठं वगैरे काढून टाकले आणि नंतर त्या वाळवल्या. तर ते पण मी तुम्हाला सांगितलं. त्यानंतर का वाळवायच्या, कारण अगोदर आपण जर मिरची निवडली आणि नंतर जर ती निसायला घेतली, म्हणजे अगोदर वाळवली आणि नंतर जर ती निसायला घेतली तर काय होतं माहिती का, मिरची वाळेल असती त्याच्यामुळे त्याचा खूप ठसका होतो आणि आपली आग आग होती. आता उन्हाळा एक तर खूप कडक आहे, त्याच्यामुळे मिरची अगोदर निवडून घ्यायची, त्याच्यामुळे थोडा वेळ आपला जास्त जातो. कारण कसं वाळलेल्या मिरच्या कडक असत्या, मग देठ पटकन निघतं त्याचं. आणि ओली मिरची म्हणजे किती नाही म्हटलं तर व्यापारी लोक थोडं काही ना पाणी मारतात, त्यांना पैसा कमवायचा आहे, त्याच्यामुळे मग मिरची थोडी वातड राहते. पण मग आपण आपल्या आरोग्याच्या दृष्टीने अगोदर मिरच्या निवडून घ्यायच्या, नंतर वाळवायच्या. ते सगळं मी तुम्हाला व्हिडिओत दाखवलेलं आहे. आणि 1.5 किलो मिरची, 1.5 किलो खोबरं, 1.5 किलो धने हे प्रमाण तुम्हाला मी सांगितलं आहे. आता प्रश्न कुठला आहे ह्या सामानाचा, तर हे सामान पण सांगितलं. आणि आता याचं नाव काय, तर हा प्रश्न तुमच्या मनात आहे ना. तर हे बघा, मी इथं लॅपटॉपवर व्हिडिओ डाउनलोड केलेला आहे, कुठला मी मसाला बनवला त्याचा. तर हे बघा, हे सर्व वस्तू आहे. तर मी तुम्हाला दाखवते कुठल्या वस्तूचं काय नाव आहे ते. तर हे बघा, 2 किलोचे हे 2 वेगवेगळे पॅकेट मी आणलेले. आणि ते आता सर्वप्रथम मी जी वस्तू टाकते तिचं नाव मी तुम्हाला सांगते. तर सर्वप्रथम हे जे घेतलं आहे ना, हे दालचिनी. आणि असं काही नाही का ह्याच प्रमाणात तुम्ही वस्तू घेतल्या पाहिजे, तुम्ही कोणती वस्तू मागे पुढे करू शकता. तर ही दालचिनी पहिल्यांदा मी स्वच्छ करून घेतली. त्यावेळेस मी नावं सांगायचं विसरून गेले, त्याच्यामुळेच मला खूप सारा कमेंट आला. तर मला पण वाटलं माझ्या व्ह्युअर्सला समाधान झालं पाहिजे म्हणून मी हा खास व्हिडिओ बनवते. तर दालचिनी झाल्यानंतर हे मी काय घेतलं आहे बघते मी, आता माझ्या पण लक्षात नाही, मी व्हिडिओ लावून तुम्हाला सर्व व्यवस्थित सांगते. त्याच्यानंतर हे बघा, हे जायफळ आहे, हे 1 किलोसाठी हे 4 जायफळ त्यांनी दिलेले होते. आणि जायफळ झाल्यानंतर हे दुसरं काय घेतलेलं आहे मी, थांबा मी सर्वांचं तुम्हाला आता व्यवस्थित नाव सांगते. तर ही आहे जायपत्री. हे बघा, ही अशी थोडी मोठी झुरळ असतात त्याप्रमाणे ही दिसतीये. तर ही जायपत्री आहे, हिचं नाव लक्षात राहू द्या, जायपत्री. आणि हो, भाजतानाही असा कुठलाही नियम नाही का ही वस्तू अगोदर भाजायची किंवा ही वस्तू नंतर भाजायची. तुम्ही कोणतीही वस्तू कधी भाजू शकता, तो काहीच प्रॉब्लेम नाही. फक्त महत्त्वाचं काय, सगळ्यात अगोदर हळकुंड म्हणजेच हळद भाजायची. त्या बघा. त्याच्यानंतर ही आलेली मसाला वेलची, म्हणजे आपण रोजचं समजा खीर, शिरा, कुठल्याही म्हणजे गोड पदार्थाला आपण वापरतो ती साधी हिरवी वेलची, आणि ही होती ती मसाला वेलची. तर मसाला वेलची साफ केल्यानंतर आता मी बडीशोप बाजूला ठेवली. त्याच्यानंतर बडीशोपनंतर आता इथं ही कुठली वस्तू आली ती पण तुम्हाला दाखवते मी. आणि सर्व वस्तूंचे नाव मी माहिती होते मला, पण मी सांगायचं खरंच विसरून गेले, त्याच्यामुळं परत एकदा सॉरी. त्याच्यानंतर हे बघा, जायपत्री झाल्यानंतर ही आहे रामपत्री. रामपत्री पण मी स्वच्छ करून ठेवली. आणि मी स्वच्छ पण का केली मी त्या व्हिडिओत पण सांगितलं, कारण असं डस्ट वगैरे असतीच सामानावर किती नाही म्हटलं तर दुकानात, मग ती स्वच्छ करून घेतली म्हणजे आपल्या पण मनाला समाधान वाटतं. त्याच्यानंतर हे बघा, हा आहे बाजा. हे कर्णफुलासारखं असतं, आपलं कानातलं असतं त्या पद्धतीने. तर हा बाजा आहे, हा बाजा स्वच्छ करून घेतला. आणि हे बघा, त्याच्यानंतर ही पण बारीक वस्तू होती, त्याच्यामुळं मी ही पण चाळणीत टाकली नाही, कारण मग ती चाळणीमधून गळून गेली असती. त्याच्यामुळे ह्या छोट्या छोट्या वस्तू मी ताटलीत पाकडून घेतलं आहे. त्याच्यानंतर हे बघा, हा खडा हिंग म्हणतात त्याला, म्हणजे आपण रोज भाजीत वापरतो तो पावडर हिंग, आणि हा खडा हिंग, मसाल्याला हा खडा हिंगच वापरतात आणि याच्यामध्ये भरपूर स्वाद असतो. तर हा खडा हिंग आहे. त्याच्यानंतर मी आता हे आहे हळकुंड, असं मी सगळं पण व्यवस्थित निवडून घेतलं.
आणि मग मी भाजलं. हे तर तुम्हाला सगळं दाखवलेलं आहे. आता फक्त तुम्हाला मी सगळ्या वस्तूंची नावं सांगते आणि तुमच्या मनात ज्याही शंका आहे त्या सर्व मी दूर करण्याचा प्रयत्न करते. बऱ्याच त्यांनी मला ही पण कमेंट केली की ताई तुम्ही मसाला विकता का? पण आता तरी सध्या तरी माझं मसाला विकायचं नियोजन काही नाही आहे, कारण तुम्हाला पण माहिती आहे गिरिजा लहान आहे आणि ती पण भरपूर त्रास देते. व्हिडिओमध्ये पण तिचा तुम्हाला भरपूर वेळेस आवाज आला असेल. मग एवढं सगळं मला शक्य नाही, त्याच्यामुळं सध्या तरी मसाला विकण्याचा विचार माझा नाही आहे. ज्या वर्षी करेल त्या वर्षी मी तुम्हाला नक्की सांगेल. तर हे बघा, हे आहे तेजपान. हे तेजपान आपण बिर्याणीसाठी वापरतो, मसाले भातासाठी, व्हेजिटेरियन बिर्याणीसाठी, पुलाव म्हणजे नॉन व्हेजिटेरियन बिर्याणीसाठी पण आपण हे तेजपान वापरत असतो. त्याच्यामुळं मी काय केलं माहिती आहे का, ह्या तेजपानमधनं 2-4 पानं थोडे साईडला काढून ठेवले, म्हणजे कसं कधी इमर्जन्सी समजा करायची बिर्याणी वगैरे तर वापरता येईल. त्यानंतर हे बघा, ह्या लवंगा आहे. लवंगा पण आपल्याला घरामध्ये भरपूर उपयुक्त असतात. खोकला जर येत असेल तर तुम्ही संध्याकाळी एक लवंग भाजून तोंडात धरली तर खोकल्याला बराच आराम पडतो. त्याच्यानंतर जेवण झाल्यावर पण बरेच जण लवंगा तोंडात धरता. मला पण कधी कधी आवडतं, त्यांनी आपल्या तोंडाचा छान वास येतो आणि आपल्याला थोडं प्रसन्न वाटतं. ते लवंगा लवंगा झाल्यानंतर हे बघा, हे दगडफूल आहे. दगडफूल असं म्हणजे वाळलेलं, म्हणजे असं कागद जळालेलं असतात ना, ते कसं दिसतं त्या पद्धतीने हे दगडफूल दिसतं. हे बघा, याचं नाव आहे दगडफूल. तर परातीत भरपूर सामान झालं, त्याच्यामुळे हे सामान मी बाजूला ठेवलं आहे. ते मी तुम्हाला व्हिडिओत पण सांगितले, आत्ता पण परत तुम्हाला सांगते. त्याच्यानंतर ही बघा, ही आहे सुंठ. आणि सुंठाचा पण बरेच उपयोग आहे. लहान बाळांना जेव्हा सर्दी होते तेव्हा सुंठ आपल्याला दगडावर उघडून त्याच्या कपाळावर, छातीवर लावल्यानंतर लहान बाळाची सुंठ सर्दी बरी होते. हा एक सुंठाचा उपयोग आहे. त्याच्यानंतर इथे आता ही लहान वस्तू कुठली मी दाखवते तुम्हाला. आता मी हे बघा इथं हे ठेवलं आहे, टॅब ठेवलेला आहे आणि टॅबवर बघून मी सगळं तुम्हाला दाखवते, म्हणजे तुमच्या मनातल्या सर्व शंका दूर होतील. ते बघा, इथे हे मिरे आहे. मिरे पण मी स्वच्छ निवडून घेतले आणि भरपूर म्हणजे काडी कचरा वगैरे निघालं त्याच्यामधलं, ते सगळंच व्यवस्थित करून घेतलं. आणि याच्यानंतर मी तुम्हाला लाल मसाल्याचं पण सामान सांगते, त्याच्याकरता तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुमच्या मनातल्या सगळ्या शंका दूर होतील. त्याच्यानंतर हे बघा, ही खसखस मी बाजूला ठेवली आहे. आणि आता हे बघा, हे आहे कापूरचिनी. कापूरचिनी कशी असते माहिती का? मिरे असतात ना, मिऱ्यांसारखीच, पण त्याला थोडीशी छोटीशी दांडी असते. दुकानात पण तुम्ही गेले विचारले कापूरचिनी तर दुकानदार पण सांगतील की ही कापूरचिनी. तर ह्या सर्व वस्तूंचे नावं मी तुम्हाला सांगितलेले. अजून किती वस्तू राहिल्या बघूया. मी काही मोजल्या आणि तुम्हाला सांगते मी. हा व्हिडिओ लावून दिला आणि तुम्हाला मी सांगते. आणि तुम्ही ह्या पद्धतीने नक्की मसाला करून बघा, खूप छान होतो. तर आता सर्व वस्तू झाल्या आहे. कापूरचिनी सगळ्या शेवट होती. आणि हे बघा, हा दुसरा पुडा, कारण 2 किलोच्या 2 पुड्या आणल्या होत्या. आणि आता मी ह्या सर्व वस्तूंची नावं सांगितलेले आणि फक्त काय लक्षात ठेवायचं, सगळ्यात अगोदर हळकुंड भाजायचे, ते मी मसाल्याच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलेच आहे. कारण हळकुंड भाजल्यानंतर त्याचा पिवळा कलर सगळ्या छान वस्तूंना लागतो आणि हळकुंड झाल्यानंतर धने, हा क्रम फक्त लक्षात ठेवायचा. नंतर तुम्ही कोणतीही मसाल्याची पदार्थ वस्तू भाजली तरी काहीच हरकत नाही. आणि ह्या दोन वस्तू भाजून झाल्यानंतर सगळ्यात शेवटी तुम्ही खोबरं भाजा आणि खोबरं भाजून झाल्यानंतर मिरच्या भाजा. हे परत एकदा मी सांगते, मी अगोदर पण सांगितलं आणि आत्ता पण सांगते, कारण खोबरं तेलकट असतं आणि जर समजा तुम्ही अगोदर खोबरं भाजलं नंतर जर ह्या वस्तू भाजल्या तर ह्या वस्तूंना खोबऱ्याचा तेलकटपणा लागतो आणि मसाला ठोसर येऊ शकतो. त्याच्यामुळे ह्या सगळ्या मसाल्याच्या वस्तू भले तुमचं ह्या सगळ्या वस्तू भाजून झाल्या की नंतर तुम्ही कोणती म्हणजे कोणत्या पण क्रमाने वस्तू भाजल्या तरी काहीच अडचण नाही. ह्या सगळ्या वस्तू मी स्वच्छ केल्या. त्यानंतर मी हे बघा सर्व माझं स्वच्छ निवडून झालेलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला मी दाखवलेला आहे. त्यानंतर मी खसखस, बडीशोप आणि शहाजिरे हे मी ताटलीत पकडून घेतलेले. आता बडीशोप पण ओळखायला येते आणि खसखस पण ओळखायला येते आणि जिरे जे असतात ते रेग्युलर आपण आपल्या भाजीत वापरतो ना त्यातलेच एकदम बारीक असतात ते शहाजिरे असतात. असं सर्व तुमच्या प्रश्नांची उत्तरे मी देण्याचा प्रयत्न करते. त्याच्यानंतर तुम्हाला मी लाल मसाल्याचं सांगते. तर लाल मसाल्याला पण मी 1.5 किलो लवंगी मिरची घेतली होती आणि अर्धा किलो मी आता ही मसाल्यातली घाण पण तुम्हाला दाखवली. आता मी परत तुमचा वेळ काही वाया घालवत नाही. तर आता तुम्हाला लाल मसाल्याचं मी ही सांगते. तर लाल मिरचीला मी काय केलं होतं, 1.5 किलो मी लवंगी मिरची आणि अर्धा किलो मी बेडगी मिरची घेतली होती. बेडगी मिरची घेतल्यामुळं काय होतो, लाल मसाल्याचा कलर खूप छान लाल येतो. तुम्ही पण बघितला आहे, तुम्हाला सगळ्यांना आवडलेला पण आहे. तर त्याच्यासाठी मी धने घेतले 250 ग्रॅम. म्हणजे मी धने आणताना बाजारातनं एकत्रित आणले, त्यातले मी 1.5 किलो याला वापरले, कशाला, काळ्या मसाल्याला. त्याच्यानंतर 250 ग्रॅम मी ह्या लाल मिरचीला वापरले आणि उरलेल्या धन्याची मी धना पावडर करणार आहे. त्याची पण रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. धना पावडरचा काय उपयोग होतो तेव्हा मी सांगणारच आहे त्या रेसिपीमध्ये. पण आता सध्या तुम्हाला मी मिरचीचं आणि मसाल्याचं सगळं सांगते. धने घेतले मी 250 ग्रॅम, जिरे घेतले 125 ग्रॅम, त्याच्यानंतर मिरे घेतले 50 ग्रॅम, खसखस घेतली 50 ग्रॅम, हिंग घेतला 50 ग्रॅम, ओवा घेतला 50 ग्रॅम आणि तेजपान घेतलं 50 ग्रॅम. आता बऱ्याच महिला काय करतात, लाल मिरची तशीच दळून आणतात कारण त्यांना उपवासाला वगैरे वापरायची असते. पण माझं तरी स्पष्ट हे मत आहे की गिरणीत दळलेली मिरची आपण उपवासाठीच नाही वापरली पाहिजे, कारण गिरणीमध्ये सगळ्याच महिलांचे मसाले येतात आणि मसाल्याचे त्याच्यामध्ये सामान असतं, ते आपल्याला म्हणजे गिरणी मसाल्याचे सामानाचे झालेले असते ते उपवासाला वापरणं मला तरी योग्य वाटत नाही. मी मसाल्यासाठी म्हणजे उपवासासाठी जी मिरची वापरायची ते मी काय करते माहिती का, लाल मिरची आणल्या का त्या सुकवल्या का त्या मिक्सरमध्ये काढते, त्यामुळे मी चकल्यांना म्हणा किंवा अजून कशाला आपल्याला वापरायचं असेल तर वापरते.
आणि ह्या वस्तू भाजल्या वगैरे काहीच नाही, डायरेक्ट मी कच्च्या मिरचीमध्ये टाकून दिल्या आणि मिरची, लाल मिरची मी दळून आणली, तुम्हाला दाखवली मी. ते लाल तिखट पण माझं खूप छान झालं होतं आणि मसाला पण खूप छान झाला होता. जेव्हा लाल तिखटचा म्हणजे भाज्या करतेच मी, पण ज्या एखाद दिवशी मी तुम्हाला दाखवेल कशी भाजी केली, लाल तिखटची कशी झाली, कशी कशी त्याला तरी आली आहे आणि मसाल्याची पण भाजी केली ती पण रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेल. तर मी जास्तीत जास्त तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्याची प्रयत्न केलेली आहे. तर मी कोणाच्याच कमेंटला उत्तर दिलं नाही, म्हणून मी हा सेपरेट व्हिडिओ बनवला. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? तसेच तुमच्या मनात कुठल्याही शंका असेल तर तुम्ही बिनधास्त कमेंटमध्ये टाकत जा. थोडा कमेंटला उत्तर द्यायला थोडा वेळ होतो, कारण माझं नवीनच चॅनल सुरू झालेलं आहे यूट्यूबचं आणि थोडी माझी धावपळ होते, दगदग होते. त्याच्यामुळं प्लीज तुम्ही समजून घ्या मला आणि असंच सहकार्य करत जा, असेच माझे व्हिडिओ बघत जा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. नमस्कार.